नमस्कार, हे आपण पाहत आहात हे आहे गळलिंबू. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये गळलिंबूचे सेवन करणे शरीरासाठी हितकारक मानले गेले आहे. पचनसंस्थेचे विकार, कोलेस्ट्रॉल व रक्तशुद्धीकरण तसेच हृदयविकारापासून काही पोटातील विकार कमी करण्यासाठी पण गळलिंबूचा वापर केल्यास निश्चित फायदा होऊ शकतो. आणि आजारातून उठल्यास तोंडाला चव नसेल तर या गळलिंबूचे सेवन करणे हितकारक ठरू शकते. मित्रांनो, या गळलिंबू ओळखायचे कसे, तर हे गळलिंबू आपल्या साध्या लिंबापेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठे असते आणि याची साल जाड आणि रखरखीत असते, खडबडीत. आणि मित्रांनो, यामध्ये जर असे म्हणतात की सुई जर टोचून ठेवली किंवा टाचणी जर रात्री टोचून ठेवली रात्रभर, तर त्या टाचणीचे सकाळपर्यंत पाणी होऊन जाते. आपण याला कट करून पाहूयात नक्की कशी असते. तर इथून कट करूयात. हे पाहू शकता, आतमध्ये रस खूप कमी प्रमाणात निघतो आणि सालच खूप मोठी दिसते आपल्याला. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.